समता नगर येथील महिलांना मारहाण, घराची तोडफोड संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदन, गुन्हा दाखल करण्याचे पोलीस अधीक्षकांचे आदेश. धुळे शहरातील साक्री रोड समतानगर येथील केसरबाई हाताकडे यांच्या घरात जाऊन तोडफोड करून त्यांना शिवीगाळ करून धमक्या देत या ठिकाणी मारहाण केली. सदर त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे समजते. तर चार पाच दिवस उलटून देखील गुन्हा दाखल होत नसल्याने या ठिकाणी आज येथील केसरबाई हातागडे यांचे नातलग परिवाराने या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. तर या संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी दखल घेत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश केले असून याबाबत लवकरात लवकर सदर आरोपी यांना अटक होईल असे समजते. तर या संदर्भात अधिक माहिती केसरबाई हातागडे यांचे नातलग यांनी दिली.
नाव हिना भाऊलाल हातागडे, मी राहणार समतानगर, साक्री रोड, धुळे. मा माझ्या घरी येऊन सनी रतन, शंकर आणि चेतन, पुनीत आणि अ, अजय दुर्गे या सहा जणांनी आमच्या घरामध्ये घुसून सनी माझ्या बहिणीला अ, कुऱ्हाडीने मारहाण केलेली आहे.
चेतन पुनीत कांबळे तोडफोड केली,
ती गंभीर जखमी आहे. ती आता हिरे हॉस्पिटलमध्ये अ, उपचार घेत आहे आणि आम- आरोपी अजून फिरत आहे, मोकाट फिरत आहे. आरोपींना अजून अटक नाही केलेली आहे आणि आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलेलो होतो.
निवेदन दिलं.
एस पी साहेबांनी ताबडतोब ॲक्शन घेतले आहे आणि अ, शहर पोलीस स्टेशनला कॉल केलेला आहे.
पोलीस स्टेशन
स जर शहर पोलीस स्टेशनच्या सरांनी आरोपींना जर अटक नाही केलं तर आम्ही इतर अमर उपोषणला बसणार.
केले अमर बसणार.